माणसाचं स्थान काय? म्हणजे जेव्हा अशी ओपन डिबेट व्हायची ना, तेव्हा नॉन महाराष्ट्रीयन जे लोक होते, गुजराती, मारवाडी वगैरे, ते बोलायचे, "आप मराठी लोगों की कुछ औकात ही नहीं है, कोई PM नहीं बन सकता, कोई रतन टाटा नहीं बन सकता, कोई JRD नहीं बन सकता, कोई धीरूभाई अंबानी नहीं बन सकता, आप लोगों की औकात क्या है?" असं ते लोक बोलायचे आणि आपले मराठी लोक पहिल्यापासून मान खाली घालून ऐकायचे. मी थोडा बंडखोर स्वभावाचा माणूस आहे, मला या गोष्टी आवडायच्या नाहीत, परंतु मी हिंसक पण नाही. मला असं वाटायचं की त्या मुलांना धरून ठोकावं, परंतु मी हिंसक नाही आहे. मी कधी पोलीस स्टेशन पाहिलेला, म्हणजे मला माझं रेकॉर्ड क्लीन ठेवायचं होतं. मी असं म्हणजे आता आम्ही छत्रपती शिवरायांचं नाव घेतो, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो, आम्ही दिवस रात्र जय शिवराय, जय भीम बोलत असतो. तर त्या लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे की कुठला प्रश्न शस्त्राने सोडवायचा नसतो, मारामारीने सोडवायचा नसतो, बुद्धीने, संविधानात्मक मार्गाने. छत्रपती शिवरायांनी सुद्धा स्वराज्याची निर्मिती संविधानात्मक मार्गाने केलेली आहे आणि